जय महाराष्ट्र आणि नमस्कार सर्वांना. Welcome to the Fact of Marathi YouTube channel. राजकारणात काहीच अचानक घडत नसतं. आज जे घडतंय ते कालपासून ठरत आलेलं होतं. Rajthakre आणि उद्धव ठाकरे आज एकत्र दिसत आहेत, पण हा मुवमेंट भावनेचा नसून हा मुवमेंट आहे मजबुरीचा. आपण पाहूयात दुरावा नेमका का झाला. Rajthakre आणि उद्धव ठाकरे यांच्यातील वाद फक्त व्यक्तिगत नव्हता. हा होता नेतृत्वाचा, उत्तराधिकाराचा आणि नेमके ठाकरे कोण या ओळखीचा. राजसाहेब बाहेर पडले कारण त्यांना वाटलं आपल्याला साईडलाईन केलं जातंय. उद्धव साहेब पुढे आले कारण त्यांना वाटतंय पक्षाला तेव्हा सांभाळण्यासाठी शांत आणि स्थिर नेतृत्वाची गरज होती. पण आताच एकत्र येण्याचं कारण काय? आज दोघंही एकत्र दिसतात, याचं कारण काय? कारण आज परिस्थिती फार वेगळी आहे. शिवसेना ऑलरेडी दोन भागात फुटलेली आहे. maanse अजूनही इलेक्टोरल ब्रेकथ्रूच्या शोधात आहे. मराठी मतदार कन्फ्युज आणि फ्रस्ट्रेटेड आहेत आणि महाराष्ट्राची पॉलिटिकल स्पेस ही श्रिंकिंग आहे. म्हणजेच आज शत्रू एकमेकांपेक्षा मोठा आहे. हा इमोशनल रियुनियन नाही, ही आहे स्ट्रॅटेजिक अलाइनमेंट विदाउट कमिटमेंट. एकमेकांवर टीका कमी, मुद्दे समान. मुद्दे आहेत मराठी आणि महाराष्ट्राची अस्मिता. पण अजूनही एकही जॉईंट स्टेटमेंट अनाऊन्स झालेलं नाही, कारण दोघांनाही माहिती आहे पूर्ण अलायन्स म्हणजे स्वतःची स्वतंत्र ओळख धोक्यात. सोबत आले ते खरंय, पण नेमके अडथळे कोणते बघूयात. एकत्र येण्यामागे चार मोठे अडथळे आहेत. पहिलं म्हणजे लिडरशिप, नेमका नेता कोण? दुसरं कंट्रोल, निर्णय कोण घेणार? तिसरं आहे वोट ट्रान्सफर, मतदार ऐकतील का? चौथा आहे इगो. सगळ्यात मोठा फॅक्टर म्हणजे इगो जर मॅनेज नाही झाला तर अलायन्स फक्त कागदापुरतंच राहतं. आणि माझं ऑब्झर्वेशन असं आहे, Rajthakre पॉलिटिकल प्रेशर खेळतायत, आपलं स्वतःचं रिलेव्हन्स दाखवण्याचा प्रयत्न करतायत. उद्धव साहेब आपला इमोशनल कनेक्ट वापरतायत आणि ओरिजिनल ठाकरे नॅरेटिव्ह मजबूत करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजेच दोघेही एकमेकांचा वापर करतायत. माझं स्पष्ट मत आहे, ही परमनंट रियुनियन नाही, हा लॉंग टर्म स्ट्रॅटेजिक अलायन्स नाही, हा आहे issue based understanding, election time optics आणि मराठी मतदारांना सिग्नल. गरज जर संपली तर आम्ही पुन्हा वेगळं होऊ शकतो. कारण रक्ताचं नातं तुटू शकतं, पण राजकारणात स्वार्थ कधीच परमनंट मित्र बनवत नाही. आज ते एकत्र दिसत आहेत आणि एकटे पडण्याची भीती जास्त आहे. पण प्रश्न अजूनही तोच, हा मराठी एकजुटीचा नवा अध्याय आहे की शेवटचा पॉलिटिकल गेम? तुमचं मत काय आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि या मेल मिलाबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते पण नक्की सांगा. आज पुरतं एवढंच. धन्यवाद.